जे स्त्री तिच्या पतीसोबत रात्री झोपत नाही तिने कान उघडून ऐकून घ्यावे अन्यथा नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल नमस्कार मित्रांनो समर्थ करुणासागर आपले स्वागत आहे मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे आजचा विषय आहे ज्या स्त्रिया रात्री आपल्या पतीसोबत शयन कक्षात झोपत नाहीत किंवा पतीला सोबत झोपू देत नाहीत त्यांना नंतर पश्चाताप करावा का लागतो असे का होते आणि त्यांना पश्चाताप का करावा लागतो सामान्यतः असे म्हटले जाते की पती पत्नीने एकत्र झोपले पाहिजे पण खरंच पती पत्नीने एकत्र झोपणे आवश्यक आहे का जर वेगवेगळे झोपले तर काय होईल मित्रांनो या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पत्नीने पतीसोबत झोपणे का महत्वाचे आहे हे आम्ही तुम्हाला एका कथेद्वारे समजावून सांगणार आहोत तसेच मनुष्याच्या तीन प्रमुख चुका कोणत्या आहेत हे देखील सांगणार आहोत या अशा चुका आहेत ज्या मनुष्य जाणून बुजून करतो आणि ज्यांचे परिणाम त्याला नंतर भोगावे लागतात म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ या दोन विषयांवर आधारित असेल फक्त तुमच्याकडे एकच विनंती आहे की शेवटपर्यंत आमच्या सोबत राहा जी कथा आम्ही तुम्हाला समजावण्यासाठी घेऊन आलो हो आहोत ती लक्षपूर्वक ऐका तसेच कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने राधेकृष्ण नक्की लिहा भगवान श्रीकृष्ण तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील चला मित्रांनो पुढे जाऊया प्रिय प्रेक्षकांनो ही एका वेळेची गोष्ट आहे देवऋषी नारद भगवान नारायण यांचे जप करत पृथ्वी लोकात भ्रमण करत होते तेव्हा त्यांनी पाहिले की एक माणूस जंगलाकडे रात्रीच्या वेळी खूप वेगाने जात आहे देवऋषी नारद त्या माणसाला पाहून आश्चर्यचकित झाले त्यांनी विचार केला की एवढ्या रात्री जेव्हा सगळेच आपापल्या घरात गाडं झोपलेले असतील तेव्हा हा माणूस जंगलाकडे का जात आहे असे विचार करत देवऋषी नारद त्या माणसाचा पाठलाग करू लागले तो माणूस पुढे जात होता आणि देवऋषी नारद आकाश मार्गाने त्याचा पाठलाग करत होते मित्रांनो काही वेळाने तो तरुण एका झोपडीजवळ पोहोचतो जिथे एक अतिशय सुंदर स्त्री झोपडीच्या बाहेर उभी असते ती स्त्री दिसायला अतिशय सुंदर होती जेव्हा तिने त्या तरुणाला येताना पाहिले तेव्हा ती म्हणाली या मी खूप वेळेपासून तुमची वाट पाहत होते तुम्ही खूप उशिरा आलात तरुण उत्तर देतो हे प्रिये आज माझी पत्नी खूप उशिरा झोपली म्हणून मला येण्यास थोडा उशीर झाला तेव्हा ती स्त्री म्हणते काही हरकत नाही तुम्ही आलात हेच महत्वाचे आहे मला देखील माझ्या पतीला झोपवण्यात थोडा उशीर झाला पण तरी सुद्धा आधी आले देवऋषी नारद दोघांचे बोलणे ऐकत होते तेव्हा ती स्त्री म्हणाली चला आपण दोघे लवकर झोपडीत जाऊया आणि आयुष्याचा खरा आनंद घेऊया इतके बोलून दोघे झोपडीत गेले देवऋषी नारद हे पाहून आश्चर्यचकित झाले त्यांनी विचार केला पृथ्वी लोकातील स्त्री पुरुष जे विवाहाच्या पवित्र बंधनात अडकले आहेत तरीही आपल्या जीवनसाथीला धोका देत आहेत त्यांना थोडीही लाज वाटत नाही का त्यांना या कृत्याची भीतीही वाटत नाही का की आपल्या पती किंवा पत्नीशी विश्वासघात करणे किती मोठा पाप आहे हे सर्व पाहून देवऋषी नारद यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी देवऋषी नारद नारायण नारायण जप करत आकाश मार्गाने कैलास पर्वताच्या दिशेने प्रस्थान करू लागले काही वेळानंतर देवऋषी नारद कैलास पर्वतावर पोहोचतात जिथे भगवान शिव त्यांच्या आसनावर विराजमान होते देवऋषी नारद यांना येताना पाहून भगवान शिव म्हणाले या देवऋषी नारद कैलास पर्वतावर तुमचे स्वागत आहे त्यानंतर देवऋषी नारद भगवान शिवांना म्हणाले प्रभू प्रणाम भगवान शिव म्हणाले हे देवऋषी नारद आज अचानक केलास पर्वतावर येण्याचे काय कारण आहे देवऋषी नारद म्हणाले हे प्रभू आज मी पृथ्वी लोकात भ्रमण करण्यासाठी गेलो होतो तिथे मी एक विचित्र घटना पाहिली ती घटना पाहून माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे कृपया माझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊन माझी शंका दूर करा ही तुमची कृपा असेल भगवान शिव म्हणाले देवऋषी नारद तुम्ही निर्धास्त होऊन तुमचा प्रश्न विचारा मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवऋषी नारद म्हणाले हे प्रभू मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की काही स्त्रिया त्यांच्या पतीसोबत झोपत नाहीत ना त्यांना रतिक्रिया करू देतात आणि हे प्रभू मनुष्य आपल्या जीवनात कोणत्या तीन चुका करतो ज्यामुळे त्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो ज्या लोकांनी या चुका केल्या नाहीत त्यांचे जीवन नेहमी आनंदी राहते मनुष्याने आपल्या आयुष्यात कोणते तीन कार्य कधीही करू नयेत भगवान शिव देवऋषी नारद यांचे बोलणे ऐकून म्हणाले हे देवऋषी नारद आज तुम्ही फार उत्तम प्रश्न विचारला आहे जो संपूर्ण मानव कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे हा प्रश्न प्रत्येक मनुष्याने एकदा तरी जाणून घ्यावा कारण काही लोक तरुणपणात केलेल्या चुकांमुळे आपले संपूर्ण जीवन बर्बाद करतात जे लोक आपले जीवन आनंदी ठेवू इच्छितात त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूप महत्वाचे आहे भगवान शिव पुढे म्हणाले देवऋषी नारद आता मी तुम्हाला एका महत्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक कथेद्वारे या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगणार आहे तुम्ही ही कथा खूप लक्षपूर्वक ऐका भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवऋषी नारद म्हणाले हे प्रभू कृपया ही कथा लवकर सुरू करा मी तुम्हाला वचन देतो की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐकेन आणि हे प्रभू या कथेचे व्याख्यान मी सर्व लोकांमध्ये जाऊन सांगेन यानंतर भगवान शिव ती कथा सुरू करतात आणि म्हणतात हे देवऋषी नारद ही पूर्वीची गोष्ट आहे एका नगरात एक साधं जीवन जगणारा शेतकरी राहत होता त्याला एक मुलगा होता ज्याचे नाव विनायक होते शेतकरी खूप मेहनती आणि श्रीमंत होता त्याच्याकडे शेतीतून मिळणारे चांगले धान्य होते तो काही धान्य बाजारात विकून पैसे मिळवत असे आणि काही घरी साठवत असे त्यातून तो आपल्या गरजा पूर्ण करत असे शेतकरी आपल्या मुलावर विनायकवर खूप प्रेम करत असे आणि त्याने त्याला खूप स्वातंत्र्य दिले होते पण अधिक स्वातंत्र्यामुळे विनायक बिघडला होता वाया गेला होता म्हणतात ना मुलांना खूप स्वातंत्र्य दिले तर ते चुकीच्या मार्गावर जातात हेच विनायकसोबत झाले विनायक चुकीच्या संगतीत गेला आणि जुगार खेळू लागला लहान वयातच त्याने आपली कामवासना शमवण्यासाठी वेशेकडे जाण्यास सुरुवात केली एके दिवशी शेतकऱ्याला समजले की त्याचा मुलगा जुगार खेळतो वेशांकडे जातो आणि दारूही पितो शेतकऱ्याला हे समजल्यावर त्याला खूप दुःख झाले त्याने विचार केला की हे सर्व विनायकाला दिलेल्या खूप स्वातंत्र्यामुळे झाले आहे त्याने ठरवले की आता त्याच्या मुलाचे लग्न लावून द्यावे शेतकऱ्याने विचार केला की लग्नानंतर जेव्हा त्याची पत्नी घरी येईल तेव्हा ती त्याला समजावेल कदाचित तिचे ऐकून विनायक योग्य मार्गावर येईल हे विचार करून शेतकऱ्याने आपल्या मुलाचे विनायकचे लग्न लावून दिले विवाह झाल्यानंतर विनायक घरातच राहू लागला कारण दिल त्याची पत्नी अत्यंत सुंदर आणि रूपवती होती काही काळानंतर विनायकच्या आई वडिलांचे वय वाढले ते फार वृद्ध झाले आणि एक दिवस असा आला की त्यांनी हा संसार सोडला मित्रांनो पुढे भगवान शिव म्हणाले देवऋषी नारद खरी कथा तर आता इथून सुरू होते विनायकची पत्नी अत्यंत सुंदर होती त्यामुळे विनायकची कामवासना शांत होऊ लागली होती पण जुगार खेळण्याची त्याची सवय काही केल्या गेलेली नव्हती विनायकने जुगारात आपली संपूर्ण संपत्ती गमावली आणि त्याच्याकडे आता काहीही उरले नव्हते ना त्याच्याकडे पैसा होता ना त्याच्याकडे कोणताही कौशल्य हे देवऋषी नारद एके दिवशी त्याच्या पत्नीने सांगितले आता आपल्याकडे काहीही शिल्लक राहिलेले नाही तू राजाकडे जा आणि तिथे काहीतरी काम शोध जेणेकरून आपले जीवन चालवता येईल भगवान शिव म्हणाले नारद समजण्यासारखी गोष्ट अशी आहे की जर एखादा व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी जातो तर राजा आधी विचारतो की तो काय करू शकतो जर तुमच्याकडे काही चांगले कौशल्य असेल तर राजा तुम्हाला नोकरी देईल किंवा एखाद्या कामावर ठेवेल जर काहीच नसेल तर तो तुम्हाला निरुपयोगी हो समजून तिथून काढून टाकेल हे देवऋषी माणसाचे कौशल्य हेच त्याची खरी ओळख असते आणि विनायककडे तर काहीही नव्हते ना पैसा ना कोणतेही कौशल्य तो आपल्या जीवनाच्या अशा वर्णावर पोहोचला होता जिथे माणसाच्या हाती फक्त उरतो त्याला दोन मुलगे झाले होते ज्यांचे लग्न लावायचे होते पैशाची खूप गरज होती पण विनायककडे फोटी कवडीही उरलेली नव्हती घर चालवणेही कठीण होऊ लागले विनायक दाण्यादाण्यासाठी मोहताज झाला त्याने आपली शरीराची सर्व शक्ती पूर्णपणे नष्ट केली होती एके दिवशी विनायक कामवासनेमुळे आपल्या पत्नीकडे गेला तेव्हा त्याची पत्नी म्हणाली या जगात माणसाचे सर्वात मोठे सुख फक्त कामवासनेतच नसते तर गरजवंतांची मदत करण्यातही असते जे लोक कामवासनेच्या फेऱ्यात अंधळे होतात ते बर्बाद होतात हे स्वामी आता मी तुम्हाला तीन चुका सांगणार आहे या गोष्टी खूप काळजीपूर्वक ऐका मनुष्य बहुतेक वेळा या तीन चुका करतो काही लोक अन्वधानाने करतात आणि काही लोक मुद्दामहून करतात पण जे या चुका करतात ते नंतर पूर्णपणे बर्बाद होतात पहिली चूक म्हणजे आपल्या जीवनाच्या सुरुवातीच्या काळात चांगले शिक्षण आणि कौशल्य न मिळवणे जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला जीवन आणि करिअरमध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागते रास ही चूक तुम्हाला आयुष्यभर त्रास देऊ शकते दुसरी चूक म्हणजे कामांना पुढे ढकलण्याची सवय जर तुम्ही तुमच्या तरुणपणी कोणतेही काम करण्यास टाळाटाळ केली आणि वेळेचा योग्य प्रकारे उपयोग केला नाही तर त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो तिसरी चूक म्हणजे चुकीच्या संगतीत पडणे तुमच्या तरुणपणी चुकीच्या संगतीत जाणे आणि वाईट सवयींना बळी पडणे हे तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखते आणि बर्बादीकडे नेते सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे जर तुम्ही तुमच्या तरुणपणी तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला पुढे जाऊन अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावे लागू शकते त्यामुळे तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे खूप महत्वाचे आहे तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवातच चुकीच्या मार्गाने केली त्यामुळे आज आपल्याला या अडचणींना सामोरे जावे लागत आहे आता मी तुमच्यासोबत कामवासनेत लिप्त होऊ इच्छित नाही मला तुमच्यासोबत झोपायचेही नाही आणि तुम्हाला झोपवायचेही नाही आता वय अर्ध्यापेक्षा अधिक झाले आहे मी भगवंताची सेवा करू इच्छिते भगवंत नक्कीच आपली मदत करतील आता हा वेळ आहे की आत्म्याला परमात्म्याशी जोडले जावे बाल्यावस्थेतून तरुणाईपर्यंत लोकांचे जीवन ब्रह्मचारी असते ब्रह्मचर्यानंतर ते, ते वैवाहिक जीवनात प्रवेश करतात वैवाहिक जीवनात ते पुत्राची कामना करतात पुत्र झाल्यानंतर सुन मिळवण्याची इच्छा करतात मग ते वृद्ध होतात आणि त्या ब्रह्मचारी जीवनात परत जातात जिथून ते वैवाहिक जीवनात आले होते त्यामुळे आता ब्रह्मचारी जीवनात जाणेच योग्य आहे ज्याप्रकारे तारुण्य वाया घालवले आहे त्याचप्रमाणे वृद्धापकाळ वया घालवू नये पूजा ज्ञान सत्संग आणि भजन केले पाहिजे मी स्वतःला वया जाऊ देऊ इच्छित नाही आता तरी तुला कळले असेल की मी तुझ्यासोबत कामवासनेत हो का सहभागी होऊ इच्छित नाही आणि का तुझ्यासोबत झोपू इच्छित नाही आता आपले एकच उद्दिष्ट आहे आपल्या मुलांचे लग्न करून देणे तू कामवासना विसरून मेहनतीवर लक्ष केंद्रित कर भगवंत नक्कीच आपले ऐकतील मित्रांनो पुढे भगवान शिव म्हणतात देवऋषी नारद त्या विनायकच्या पत्नीने बरोबर म्हटले होते जे लोक माझ्याशी सत्यमनाने जोडले जातात त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी भासत नाही मग काय होते एक वृद्ध स्त्री विनायकच्या घरी येते आणि ती वृद्ध स्त्री विनायकच्या पत्नीला आपली संपूर्ण संपत्ती तिला देऊन टाकते आणि तिच्या घरी राहायला लागते ती म्हणते मला संतती नाही तूच मला आणि माझे धन सांभाळ मला दोन वेळच्या जेवणाची सोय झाली तर माझ्यासाठी ते पुरेसे आहे मग ती वृद्ध स्त्री विनायकच्या घरीच राहू लागली विनायकने आपल्या दोन्ही मुलांचे लग्न लावले आणि पूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागला भगवान शिव म्हणतात देवऋषी नारद त्या वृद्धेच्या संपत्तीमुळे विनायकच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारली त्याच्या घरी पैसे आले पण विनायक जो होता चुकीच्या मार्गावर चालू लागला त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत झोपण्यास नकार दिला आणि कामवासनेत सहभागी होण्यासही नकार दिला यामुळे विनायक दुसऱ्या मार्गावर गेला जो त्याच्यासाठी खूप चुकीचा होता विनायक एका स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला कारण त्याची पत्नी न त्याच्यासोबत झोपत होती न त्याला सोडत होती आणि न त्याच्या कामवासना शमवण्यासाठी रतिक्रिया करत होती आपली कामवासना शांत करण्यासाठी विनायक दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला रात्री आपल्या पत्नीला झोपवल्यानंतर तो गावाबाहेर एका झोपडीत जात असे आणि त्या स्त्रीसोबत आपली कामवासना शांत करत असे रतिक्रिया झाल्यानंतर दोघेही आपापल्या घरी परत येत असत भगवान शिव म्हणतात देवऋषी नारद माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की स्त्रियांनी आपल्या पतीचा त्याग असा करू नये जसा विनायकच्या पत्नीने केला कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपणे सोडून देते आणि रातिक्रिया करणे बंद करते तर पती चुकीच्या मार्गावर निघून जातोच पतीला योग्य मार्गावर हळूहळू आणायला पाहिजे एकदम सगळेच सोडून देणे योग्य नाही आता मी स्त्रियांसाठी तीन महत्वाच्या गोष्टी सांगतो ज्या त्यांनी कधीही करू नयेत पहिली गोष्ट स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्री विश्रांती घेणे आणि त्याच्यासोबत झोपणे पूर्णपणे सोडू नये जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपण्यास नकार देते तर पती दुसऱ्या स्त्रीचा शोध घेतोच दुसरी गोष्ट स्त्रीने आपल्या पतीसोबत प्रतिक्रिया बंद करू नये जी स्त्री आपल्या पतीसोबत प्रतिक्रिया करत नाही आणि ती पूर्णपणे सोडते तिचा पती व्यभिचारी बनतो आणि परक्या स्त्रियांकडे आकर्षित होतो तिसरी गोष्ट स्त्रीने आपल्या पतीच्या सर्व इच्छा पूर्ण करायला हव्यात जी स्त्री असे करते ती हळूहळू आपल्या पतीला योग्य मार्गावर आणते आणि उत्तम मानली जाते पण जी स्त्री आपल्या पतीसोबत शारीरिक संबंधांचा त्याग करते ती आपल्या पतीच्या व्यभिचारी होण्यास जबाबदार मानली जाते म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीसोबत प्रतिक्रिया केली पाहिजे आणि त्याच्या कामवासनेला शांत केले पाहिजे जेणेकरून तिचा पती परक्या स्त्रीच्या जाळ्यात अडकणार नाही पुढची गोष्ट म्हणजे स्त्रीने समजून घेतले पाहिजे की जर तिचा पती कामवासनेत खूपच लेप्त असेल तर हळूहळू त्याला योग्य मार्गावर आणावे त्याला चांगल्या चांगल्या कथा ऐकवाव्यात जस की आपल्या करुणासागर चॅनेलवर तुम्हाला अनेक अशा कथा मिळतील ज्या खूप माहितीपूर्वक आणि ज्ञानवर्धक आहेत त्याचबरोबर चांगल्या सत्संगात घेऊन जावे जिथे भगवंताच्या चर्चा चालू असतील तिथे त्याला घेऊन जावे जेणेकरून त्याच्या दूषित बुद्धीत सुधारणा होऊ शकेल पती हळूहळू योग्य मार्गावर येऊ शकेल भगवंताचे भजन करू शकेल आणि तपस्येत लिंग होऊ शकेल तेव्हाच पत्नीचे जीवन यशस्वी होते असे होऊ नये की स्त्री तर भगवंताच्या भजनात लिप्त झाली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला जर पत्नी पतीच्या शारीरिक संबंधांपासून पूर्णपणे दूर गेली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला तर तेही योग्य नाही पती पत्नी हे जीवनरूपी गाडीचे दोन चाक असतात जर एक चाक रस्त्यावरून भटकले तर गाडीला धक्का लागतो आणि ती योग्य प्रकारे चालत नाही म्हणून स्त्रीने हे लक्षात ठेवले पाहिजे की तिने प्रत्येक प्रकारे आपल्या पतीच्या इच्छांना पूर्ण करत त्याला योग्य मार्गावर आणून उभं करावं ज्या स्त्रिया असे करतात त्या समाजात सर्वश्रेष्ठ मानल्या जातात त्या आपल्या पतीला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवतात विचार करणेही टाळतात आणि स्वतःबरोबरच आपल्या पतीचेही कल्याण करतात भगवान म्हणतात नारद आता तुला कळलं असेल की तो पुरुष ज्याला तू पाहिलंस जो झोपडीत एका स्त्रीसोबत प्रतिक्रियेत लिप्त होता तो विनायकच होता त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवणे पूर्णपणे सोडून दिले होते न ती त्याच्यासोबत झोपत होती न रतिक्रिया करत होती आपली काम वासना शांत करण्यासाठी विनायक परक्या स्त्रीसोबत लेप झाला होता जे तू स्वतः पाहिलेस मित्रांनो देवऋषी नारद आपल्या प्रश्नांची उत्तरे जाणून खूप प्रसन्न होतात आणि नारायण नारायण म्हणत तिथून प्रस्थान करतात मित्रांनो आशा आहे की ही माहिती तुम्हालाही खूप आवडली असेल जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्री राम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी